नमस्कार. ट्रेनमध्ये बसल्यानंतर तुम्ही काहीतरी विकत घेऊन खाता का? खात असाल तर सावधान, किळसवाणा व्हिडिओ तुफान व्हायरल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel असेच नवनवीन व्हिडिओ आणि डेली अपडेट पाहण्यासाठी जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपण अनेक वेळा ट्रेनमधून प्रवास करत असतो, त्यात प्रवास जर दूरचा असेल तर हमखासच आपण ट्रेन हा पर्याय निवडतो. हा प्रवास करताना आपल्याला कधीमध्ये थोडीशी का होईना पण भूक ही लागतेच, म्हणून आपण तेथील फेरीवाल्यांच्याकडून bhel, समोसा, vadapav, sandwich, चहा असे एक ना अनेक पदार्थ विकत घेत असतो. हे पदार्थ कशा पद्धतीने बनवले जातात किंवा त्यांची स्वच्छता कशा पद्धतीने ठेवली जाते हे आपण पाहत नाही. पण सध्या रेल्वे स्थानकावरील एक अत्यंत किळसवाणा व्हिडिओ व्हायरल होतो आहे, जो पाहून यापुढे तुम्हाला कधीच रेल्वे स्थानकावरील कोणताही पदार्थ खायची इच्छा होणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ज्यामध्ये पदार्थ ठेवले जातात ते tray कशा पद्धतीने धुतले जात आहेत. यानंतर याच ट्रेमधून खाद्यपदार्थ विकले जात आहेत. अक्षरशः प्रवाशांच्या आरोग्याशी हे लोक खेळत आहेत हेच यातून स्पष्ट दिसत आहे. यातून प्रवाशांच्या आरोग्याला हानी पोहोचू शकते. यामुळे हा व्हिडिओ पाहून अनेकांनी संताप व्यक्त केला आहे.